नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी सर्वात जास्त वाट पाहिली असा नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे वितरण हे शनिवारी दिनांक एकोणतीस मार्च म्हणजे आजपासून होणार असून दहा वाजण्याच्या सुमारास या योजनेचा दोन हजार रुपये हप्ताप्रमाणे लाभार्थी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होणार आहेत. आपण याआधीही नमो शेतकरीचा हप्ता हा एकोणतीस तारखेला येणार आहे असे सांगितले होते. त्याच तारखेवर आता शिक्कामोर्तब होऊन खात्यावर जमा झाला आहे. नमो शेतकरीच्या हप्त्याला उशीर का लागला असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात आला असेल, तर त्याचे खरे कारण म्हणजे मागील दोन महिन्याआधी पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक केले होते आणि चोवीस फेब्रुवारीचा पी एम किसानचा हप्ता हा ई के वाय सी केल्या शेतकऱ्यांनाच मिळाला आणि नमो शेतकरी ही योजना पी एम किसानच्या आधारावर असल्यामुळे पी एम किसानचे लाभार्थी हेच नमो शेतकरीचे लाभार्थी, त्यामुळे ही लाभार्थी यादी यायला थोडा उशीर झाल्यामुळे पात्र लाभार्थ्यांना एक महिना वाट पाहावी लागली आहे. पण पुढील येणारा हप्ता हा पी एम किसान आणि पी एम किसान आणि नमो शेतकरी असे एकत्र चार हजार रुपये येणार आहेत. तो एकाच दिवशी येईल. राज्यातील शेतकऱ्यांना हा येणारा हप्ता यायला उशीर झाल्यामुळे तो वाढीव येऊन दोन हजार ऐवजी तीन हजार रुपये येईल अशी अपेक्षा होती, पण राज्य शासनाकडून याबाबत कोणताही निर्णय घेत न घेतल्यामुळे सध्या तरी हा हप्ता दोन हजार रुपयांनीच येणार आहे. राज्य सरकारने या योजनेसाठीचा निधी हा दोन दिवसापूर्वीच मंजूर केला होता, पण त्याच्या वाटपाची तारीख फिक्स नव्हती. ती आता कृषी विभागाकडून जाहीर करून आज म्हणजे एकोणतीस मार्च रोजी खात्यावर जमा झाला आहे. आज दिवसभर पैसे खात्यावर येणार आहेत. काहींना सकाळी लवकर तर काहींना रात्रीपर्यंत पैसे येणार आहेत. नमो शेतकरी योजनेचे आतापर्यंत पाच हप्ते झाले आहेत. राज्यातील नव्वद लाख शहाऐंशी हजार पात्र लाभार्थ्यांना आतापर्यंत आठ हजार नऊशे एकसष्ट कोटीचा निधी हा शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे आणि आजच्या या हप्त्याचे पैसे असे एकूण सहा हप्त्याचे वाटप आता पूर्ण झाले आहे. निवडणूक काळातील पंधरा हजार वार्षिक प्रतिलाभार्थी ही घोषणा अजून सत्यात उद्यायला बराच कालावधी जाणार आहे असे चित्र सध्या तरी दिसत आहे. कारण कर्जमाफीचे प्रेशर राज्य सरकारवरचे वाढत चालले आहे आणि शेतकरी सध्या कर्ज भरण्याच्या मूडमध्ये नाहीत. त्यामुळे राज्य शासन आता कोंडीत सापडले आहे आणि बँकांनी कर्ज भरण्यासाठी नोटिसा पाठवणे सुरू केले आहे. तरी शेतकरी कर्जमाफी मिळणारच किंवा आम्ही घेणारच अशा पवित्र्यात असल्यामुळे कर्ज भरणा बंद केला आहे. याचा परिणाम म्हणून बँक खाते होल्ड होऊ शकतात आणि अशा योजनेचा आलेला पैसा ना काढता येईल ना भरता येईल. कर्जमाफीचे तेवढे शासनाने प्रकरण संपवावे म्हणजे एकदाचा शेतकरी खुश होईल. धन्यवाद.